कुठे गेले?
स्कूल.
स्कूलमध्ये गेले दादा, स्कूलमध्ये गेले. टीव्ही पाहू, हा टीव्ही पहा, टीव्ही पहा, लाव जे जे लाव, टीव्ही पहा. बाय श्राऊ. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे आहे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. तर मी आहे नागपूरला माझ्या मोठ्या ताईकडे, पण मी आहे ना एक आठवड्यापासून घराच्या बाहेर गेलीच नाही, कारण की आहे ना मला आराम करायचा होता, त्याच्यामुळे कंटाळा पण खूप येत होता बाहेर फिरण्याचा. तर मी आहे ना बाहेर गेलीच नाही. तर काल गेली होती मार्केटमध्ये, थोडंसं सामान आणायचं होतं ताईला, तिने ते सामान आणलं आणि तिकडनं येता येता आमच्या निहूला पाहिजे होती सँडल. तर तिच्या दादाला ती म्हणत होती, दादा सँडलच्या दुकानामध्ये चल. तिला जेव्हा ते चपलांचं दुकान दिसलं ना, तर दादा चपलांच्या दुकानामध्ये चल. तर दादा म्हणे ठीक आहे जाऊ आपण, पण कशाचं. ती गेली मग तिच्या मोठ्या पप्पाकडे. तर तिने माहीत आहे काय मोठ्या बापूजींना जबरदस्ती चपलीच्या दुकानमध्ये नेलं आणि फायनली तिच्या मोठ्या पप्पांनी तिला एक सँडल घेऊन दिलेली आहे आणि ती सँडल घालून आता आमची निहू आहे ना पूर्ण घरामध्ये फिरत आहे. बघा निहू, ए नेहू, काय रात्रीपासून आहे ना ती सँडल घालून फिरत आहे. तर आता माझी सर्व तयारी झालेली आहे, कारण की मी चाललेली आहे अकोटला माझ्या सासरी. तर आता आंघोळ राहिली माझी. हा बेटा, हा उलटी घातलेली आहे तू, उलटी घातलेली आहे, उलटी घातलेली, सरळ घाल. तर मी चाललेली आहे माझ्या सासरी. तर पॅकिंग तर सर्व झालेली आहे माझी, सर्व बॅग पॅक केलेले आहेत. ताईने भरपूर सामान दिलेलं आहे माझ्यासोबत, सर्व म्हणजे चिवडा वगैरे सर्व तिथे ठेवलेलं आहे. ताई तुझा फोन वाजत आहे का? तर ताईने भरपूर सामान दिलं आणि आता पॅकिंग पण सर्व झालेली आहे, फक्त आता आंघोळ राहिली. निहूचे पप्पा निघायचे आहेत, तर तिथपर्यंत बसते, कारण की कसं खूप वेळ लागते, 3-4 तास लागतात अकोटवरून नागपूरला येण्यासाठी. तर आता पाणी गरम करायला ठेवलं ताईंनी, आता पाणी गरम झालं की आंघोळ करते, त्यानंतर मग निहूची आंघोळ करून देते आणि थोडंसं बारीक चिरीक जे सामान ठेवण्याचं आहे बॅगमध्ये ते ठेवून देते. तर म्हटलं चला तुम्हाला सांगून देते की बा एक आठवड्यापासून मी आहे ना बाहेर निघालीच नाही, कारण की खूप जणांची मग इच्छा होती की बा ताई आम्हाला तुझ्यासोबत भेटायचं आहे, पण कसं आहे मला आहे ना सर्दी खोकला झाला होता, त्याच्यामुळे मी आहे ना घराच्या बाहेर निघालीच नाही. तर फक्त काल गेली होती थोडंसं मार्केटमध्ये सामान आणण्यासाठी ताईसोबत. चला आता आंघोळ झाली, खूप वेळची देवपूजा करून घेतली, निहूची झोप पण झालेली आहे. आता वाजलेले आहेत 12:15 आणि निहूचे पप्पा अजूनपर्यंत आलेले नाही आहेत. कॉल केला होता तर ते अमरावतीला होते, तर तरी त्यांना लागणारच आहेत 2-2.5 तास, तर मला वाटते 2:30 वाजेपर्यंत येतील ते.
तर आता तिथपर्यंत मग आता मी स्वयंपाक रेडी ठेवतो. सर्व कामं झालेली आहेत. निहू झोपलेली होती. आता तुम्ही निहूची आंघोळ करून तिची तयारी पण छानपैकी करून दिली. निहूनी देवपूजा पण केलेली आहे, म्हणजे ती रोज नमस्कार करते. तर तुम्हाला टिक्कू लावून मागते, चला तुम्हाला तिथे दाखवते मी. ते आज किती क्यूट दिसत आहे ती. तशी तर क्यूट तर ती रोजच दिसते, पण आज जरा आणखीन छान दिसत आहे. हे निहू, हो माझं पिल्लू. तर माझ्या पिल्लाची आता न्हावणं झालेली आहे. ताईने तिला दिलेलं आहे स्वस्तिक. कार्टून पाहत आहे आणि त्यानंतर मग स्वस्तिक खात आहे सोबतच. ए निहू, हाय कर पिल्लू. हाय माझी राणी. तर आज निहू चाललेली आहे घरी. निहूचे पप्पा येणार आहेत निहूला घेण्यासाठी. हे निहू, नेहू पाहत पण नाहीये माझ्याकडे ती. आणू का स्वस्तिक आणखीन त्याच्यामध्ये? निहू, ए राणी माझी, आधी तेवढं खाऊन घे, मग मला मागशी ना. चला मग आता मी आलेली आहे ताईच्या किचनमध्ये आणि आज ताई खूप सारे डिश बनवणार आहे. तर मी सांगून देते, ताईने काल रात्रीच आहे ना बासुंदी बनवून ठेवली होती. इथे मी आहे ना मगाशी आलू आणि भाताचा कुकर लावून दिला होता. म्हणजे आज ताई रश्याची आलूची भाजी बनवणार आहे. तर आता खूप जण विचार करत असतील आलू म्हणजे काय, तर आलू म्हणजे बटाटे, पण आमच्या विदर्भामध्ये आहे ना बटाट्यांना आलूच म्हणतात. तर चला आता इथे मस्तपैकी बटाटे झालेले आहेत, त्याचे साल काढून घेते आणि त्याच्यानंतर मग ताई त्याची भाजी बनवणार आणि मग मी दुसरे कामं करणार. तर इथे आता आमची निहू आली होती, कारण की आमच्या निहूला ना 2 मिनटं पण ती हॉलमध्ये शांत बसत नव्हती. तर तिचं आहे ना काही ना काही मधामधात चालूच असते. घरी पण ती तशीच करते आणि इथे पण ती तशीच करत आहे. तर इथे आता आमच्या निहूला पाहिजे होता पापड, तर निहू आलेली आहे पापड घ्यायला. हो जा बस तिथे, आता हॉलमध्ये जाऊन बस, जा बेटा. चालली आमची निहू पापड घेऊन, ठुमुक ठुमुक, ए ठुमुक ठुमुक, बस तिथे आता. ताईने एवढा मोठा चिवडा दिलेला आहे. निहू तू काय करत आहे हे? अरे हे एवढं सांडून ठेवत असते काय? थांब आता दादा आला की रागवतेस तुला मग आता.
मम्मी.
हा काय म्हटलं? सांडली? सांडू दे मग आता, वेचते मम्मी. चला आता इकडे स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. तर आता ऑलमोस्ट सर्व स्वयंपाक झालेला आहे, फक्त पुऱ्या राहिल्या होत्या करण्याच्या. तर निहूचे पप्पा पण येतच आहेत, 5-10 मिनिटामध्ये येणार आहेत. म्हणून म्हटलं चला तयारी करून घेते. तर इथे मी कपडे चेंज करून घेतले आणि आता इथे आलेले आहे किचनमध्ये ताईची हेल्प करण्यासाठी. निहूचे पप्पा आलेले आहेत, तर निहू पा कशी पाहत आहे, वाकू वाकू पाहत आहे. पापा आहे का?
हा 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 आले पापा आले, चल पडू दे पडू दे.
कोणाला?
हा वर आले ना, वर आले ना पप्पा, पप्पा वर आले. चल इकडनं इकडनं तिकडनं चल. पप्पा आता कशी करणार आहे? कोणाला काय आलेलं आहे? आजीने काय पाठवलं? ऊस. अरे बापा रे, न्यू थांब न्यू. कोण आलेलं आहे? <laughs> हा चला चला चला, ते थांबत नाही शांत. ते नौटंकी चालू झाली का?
दे.
भाऊ झाला आता. हा पाहून घ्या, तुम्ही आले नाही तर भाऊ झाला. आणि आतापर्यंत मस्त मस्त चालू होता अथर्व सोबत.
लय नवटंकी आणली.
हा बॉल दाखव, बॉल कुठे?
बोलतो तिकडतो तो.
तो तिकडं नाही बॉल. हा घे बॉल दाखव. बॅट कुठे तुझी बॅट? हा हा ते बॅट खाली आहे.
भेटतच आहे.
तर आता थोड्या वेळ यांच्या तिघांच्या गप्पा झाल्या. त्याच्यानंतर मग आता इथे तिघांसाठी वाढलेले आहेत ताटं. आणि निहूच्या पप्पांचं तर ऑनलाईन पण काम कुठं पण सुरूच असते. तर आता ताट वाढल्यावर पण यांचं कामच सुरू आहे. म्हणजे यांचं यांना काम असं आहे की यांचं जेवण पण बरोबर होत नाही. तर आता जेवण झालेलं आहे, माझं पण जेवण झालं. तर इथे ताई आता आमचं अक्षवण करणार आहेत. तर इथे आमची निहू खूप घाई करत होती घरी जाण्यासाठी, कारण की तिला गाडीमध्ये बसणं खूप आवडते. म्हणून मग आता गाडीमध्ये तिला जेव्हा कळलं आपण गाडीमध्ये बसणार आहोत, तिचं झालं होतं की पप्पा लवकर चल, तर ती 2 मिनटं पण शांत बसत नव्हती. तर आता ताईंनी यांना टिक्का लावला. आता तिला पण टिक्का लावायचा आहे, कारण की तिला टिकू पाहिजे होता निहूला लावून. तर ताईंनी तिला टिक्का लावला. त्याच्यानंतर मग मला टिक्का लावला. आणि नेहमीप्रमाणे ताईंनी यावेळेस पण मला साडी दिलेली आहे आणि यांना नारळ टावेल. तर ताई म्हणत होती बा हिला ड्रेस, म्हणजे बापूजी म्हणत होते, पण म्हटलं नाही, दिवाळीच्या वेळेस ताईंनी ड्रेस दिला होता. आणि आता बापूजींनी ज्या दिवशी आम्ही मार्केटमध्ये गेलो ना त्या दिवशी हिच्यासाठी सँडल आणली. तर आता बस, आता काहीच नाही पाहिजे तिला. तर म्हणून मग आता जास्त काही घेतलेलं नाही आहे यावेळेस, कारण की मागच्या वर्षी ताईंनी भरपूर दिलं होतं माझ्यासोबत. आणि तसं पण ताई आहे ना, जेव्हा पण अकोटला येते ना तर आमच्यासाठी काही ना काही घेऊनच येत असते. तर म्हणून मग ताईला म्हटलं एवढं काही देऊ नको मला, तर साडी पण नव्हती पाहिजे. पण ताईने म्हटलं की नाही, मुलगी माहेरी आलेली आहे तर तिला बिना साडीचं पाठवत नाही मी. म्हणून मग ताईने मला साडी दिली आणि यांना नारळ टावेल दिलं. तर मागच्या वर्षी मला ताईने पैसे दिले होते साडीसाठी, पण मी यांना साडी नव्हती आणली, मी काहीतरी ज्वेलरी वगैरे आणली होती. पण या ताईने म्हटलं की नाही बा, यावेळेस मी तुला साडीच देते. तर तिने माहिती आहे का टॉवेल पण मॅचिंगच आणला, म्हणजे जशी माझी साडी आहे ना तसंच टॉवेल आणलेला आहे यांच्यासाठी.
चला तर मग फ्रेंड्स, आता निघत आहो आम्ही अकोटला जाण्यासाठी. आणि ताईच्या इथले हे 8-10 दिवस कसे निघून गेले हे मला पण माहिती नाही पडलं, कारण की हसत खेळत लवकरच दिवस जातात, तर हे पण माझे दिवस लवकरच गेले. तर निहूची तर अजिबात इच्छा नव्हती, कारण की जेव्हा आम्ही खाली आलो ना तर मग ती नाही नाही म्हणत होती. पण कसं आहे, घरी तर जावंच लागते. तर म्हणून मग आता निहूला म्हटलं की थांब थोडं आपण बसू कारमध्ये आणि निघू, कारण की यांना कुठेतरी आणखीन जायचं होतं. कारण की जे यांचे जे मित्र आहेत ना त्यांची बहीण राहते इथे, तर ती आता डॉक्टर झालेली आहे, तर तिचं थोडंसं सामान घ्यायचं होतं, तर आम्हाला ते सामान घेऊन मग घरी जायचं होतं. म्हणून मग आता इथे आम्ही लवकरच निघालो इथून. आणि आमच्या निहूचं बघा, ती भारतीच्या जवळ गेली तर येण्याचं नाव पण नव्हती करत, तिच्या पप्पालाच बाय बाय करत होती. काय माहीत तिला काय तिथे राहायचं होतं का काय माहीत, पण ताईला म्हटलं की जाऊ दे आता आम्ही पुढच्या वेळेस येऊ, तर आणखीन थोडंसं राहू. कारण की हे तुम्ही बघून घ्या, ती इतकी रडत होती आमच्यासोबत, म्हणजे तिची इच्छा नव्हती येण्याची, पण तरी तिला म्हटलं की नाही बा आपण नेक्स्ट टाईम येऊ मावशीकडे, तर आणखीन जास्त दिवस राहू. आणि ताईची इच्छा नव्हती तिला सोडण्याची, तुम्ही बघू शकता. तर या दोघीच्या इथे अशा प्रकारे मस्त चालू होत्या. नाही, अकोटचं माहेर फक्त एका दिवसापुरतंच असते, <laughs> आता नागपूरचं माहेर आहे आम्हाला. हा चल बाय, रडू नको, येतो ना आम्ही आणखी, रडायचं नाही.
बाय.
हा
मी नाही जात.
Bye bye
bye bye बाई.
हा रडू रडू नको म्हणा तिला.
किलो
नेहू मम्मीला म्हणा रडायचं नाही. हा रडू ते चॉकलेट खाण्यातच गुंद आहे बिचारी. हा घे घे घे, चल बाय.
ये मग हा?
हा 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 बाय बाय.
ठीक आहे, फोन
आता मग आता ताईच्या घरून निघालो आणि जेव्हा निघत होतो ना तेव्हा माझी ताई रडायला लागली होती, तर तिला शांत केलं. त्याच्यानंतर मग आता इथे नंतर मग निघालो घरी जाण्यासाठी, पण कशाचं मधातच आम्हाला आहे ना ट्रॅफिक पण लागली. फ्रेंड्स, आता गाडीमध्ये आम्ही आराम केला होता निहूनी मी, तर आता एका धाब्यावर थांबलो आम्ही चहा पिण्यासाठी, कारण की या दोघांना आहे ना झोप येत आहे, म्हणून मग आता एनर्जीसाठी चहा घेतात. तर म्हटलं चला मी पण चहा घेऊन घेते, नाही तर मला पण झोप येणार. मग आता वाजलेले आहे 8:30, तर 10 वाजेपर्यंत, 10 10:30 वाजेपर्यंत आम्ही अकोटला पोहोचून जाऊ. तर चला, आणि इथे डीजे चालू आहे, कुठेतरी गाणी चालू आहेत, तर आमच्या निहूला डान्स सुचत आहे इथे. हाय निहू, का डान्स?
काय डान्स कर मस्त डान्स करू लागली.
हा हा झालं सुरू. हो डीजे, हा डीजेच आहे.
नाचा
कर डान्स कर,
करा डीजे.
कर डीजे कर. हा करा. पाणी पिता का पाणी? तुला काय पाहिजे नेहू, तुला काय पाहिजे? हा अरे बापले, किती हिटगावता नेहू माझी.
आमची न्यू आता शांत बसली. काय? हा हा, डान्स झाला, डान्स सुरू आमच्या न्यूचा. <laughs> डान्स वगैरे सुरूच का? दादा फोन हसत आहेत. <laughs> झाला डान्स सुरू. चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.